Rashtraay Swaha.
एक तुम्हाला छान किस्सा सांगतो. मी अभिनेता असल्यामुळं थोडंसं नाट्यात्मक किस्सा सांगितलं ना की तुम्हाला बरोबर पटतं ते. काय झाले या देशाची भानगड आणि गडबड काय झाली सांगतो. आता हे आमचे पाटील साहेब आहेत. आता त्यांच्या घरामध्ये चहा पीत बसलेलो असताना मला फोन आला, उद्याचं शूटिंग रद्द झालंय. ते आम्हाला मालिका कराव्या लागतात ना पोटा पाण्यासाठी, दार उघड बाई वगैरे, आणि तुम्ही वेड्यासारखं ते बघता या महिला आमच्या, बघा बाबा आमचं पोट चाललंय त्याच्यावर. उद्याचं शूटिंग रद्द झालंय आणि नेमकं ह्यांच्या समोरच फोन आला आणि हे मला म्हणाले काय झालं, रद्द झालं का? तर हे मला म्हणाले थांबा, शूटिंगसाठी जाणार होतात, रद्द झालं तर थांबा, काय रेल्वेचं तिकीट वाया जाईल फार फार तर, ते खासदार निधीतनंच काढलेलं आहे. साहेब फोन लावतील रेल्वेला, ते झालं, ते काय काळजी करू नका, एक दिवस आमचा पाहुणचार घ्या. म्हणून हे मला म्हणाले थांबा, त्यामुळे मी थांबणार आहे. मग ह्यांनी घरामध्ये सांगितलं, ह्यांच्या घरात त्यांच्या पत्नीला मुलांना की बाबा आज शरद पोंक्षे आपल्याकडे राहायला येणार आहेत, काय ते उद्याचं शूटिंग रद्द झालेलं आहे, तर आपल्याकडे राहणार आहेत, तर आपल्या घरामध्ये जी वर चांगली रूम आहे, सगळ्यात स्पेशल बेडरूम जी बनवलेली आहे, मास्टर बेड, सगळी छान झुमरं बिमरं लावले आहेत, तर ते एक दिवस त्यांना राहायला देऊ आपण, आपण दुसऱ्या खोलीमध्ये राहू. मुलाबाळांना पण सांगितलं, छान नवीन चादरी बिदरी घातल्या पलंगावरती, सगळे नॅपकिन बिपकिन सगळे, म्हणजे असं साबण बिबण पण नवीन असे बाकीटातनं फोडून बिडून ठेवले. साहेब सगळी तयारी आहे, ठेवा, स्वच्छ संडास बाथरूम स्वच्छ करून ठेवलं माझ्यासाठी, का तर मी राहणार तिथे म्हणून. मग मी राहिलो एक दिवस मस्तपैकी. परत उद्या रात्री मला फोन आला, परवा तर पण शूटिंग रद्द. मग ते पण म्हणाले राहो अजून एक दिवस. बायकोला म्हणाले यांच्या आवडीनिवडीचं जेवण खाण कर बरं का, चांगलं गोडधोड गोडधोड काहीतरी कर, पोंक्षांना गोड खूप आवडतं. ती पण माऊली बिचारी सकाळ उठून पोळ्या लाटते, भाज्या करते, कोशिंबिरी करते. झालं 2 दिवस झाले, परत 2 दिवसांनी माझं शूटिंग रद्द. असं करत करत चायला 8 दिवस राहिलो मी. आता हळूहळू हळूहळू ज्या बेडरूममध्ये ते झोपत होते ती बेडरूम 8 दिवस मीच व्यापून टाकली. 8 दिवस ती बेडरूम मी व्यापून टाकली. 8 10 दिवस झाले, 10चे 15 दिवस झाले, पोंक्षे काय जायला तयार नाही. हळूहळू बातमी लातूरमध्ये पसरली. मग काही माणसं मला भेटायला यायला लागली. असतात ना नवीन नवीन व्याख्यानं ठरवायचे, सिनेमाचं काम ठरवायचे, प्रोड्युसर भेटायला यायला लागले. सगळ्यांना आता बातमी पसरायला लागली की सध्या पोंक्षे कुठे राहत आहेत, लातूरमध्ये आमदार पाटलांच्या घरात.
यायला लागले शोधत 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 शोधत. आता ह्यांच्या बायकोला ह्यांना जे आमदार असल्यामुळे लोक भेटायला येतात त्यांच्यासाठी चहा करावाच लागतो, मला भेटायला येतात चायला त्यांना पण आता खायला प्यायला करून द्यावं लागतंय. ती बाई हळूहळू पिसाटायला लागली. तिने पाटलांना बाजूला घेतलं, हो काय आले काय म्हणजे काय ते राहिले ते पसरलाच पाय त्यांनी. आज 20 दिवस झाले, एक दिवस तुम्ही म्हणाल होता एक दोन दिवस राहणार आहे, पाहुणचार कर. पहिल्यांदा मी खूप प्रेमाने आनंदाने केला, आता नाही मला जमणार. आणि ती काय बेडरूम हळूहळू तोच बसला आतमध्ये जाऊन, वॉशिंग रूम मध्ये, वॉशिंग याच्यामध्ये आमचे कपडे नंतर धुतले जातात, त्याचेच लेंगे झब्बे आधी धुतले जातात. ही काय भानगड आहे? त्याचं टॉयलेट जायला आम्हाला साफ करावं लागतंय. हे गांधीवादी पाटील, पाटील गांधीवादी आहेत, महात्मा गांधींचे पुजारी आहेत, अनुयायी आहेत, अहिंसेचे पुजारी आहेत. अहिंसा परमोधर्म असा अर्धाच मंत्र त्यांनी त्यांच्या भिंतीवर लिहिलेला आहे. पुढचा मंत्र त्यांना माहितीच नाही, कारण त्यांना शिकवलंच नाही. धर्म हिंसा तथैवच. असं करता करता एक 15-20 दिवस झाल्यानंतर एक दिवस सकाळी त्यांच्या घराची बेल वाजली. बेल वाजली, बेल उघडली, दरवाजा उघडला तर एक बाई उभी होती, दोन मुलांना घेऊन, बॅगा घेऊन. त्यांनी विचारलं आपण कोण? त्या म्हणाल्या सविता पोंक्षे, शरद पोंक्षे इथे राहतात ना, मी बायको आणि दोन मुलं. आता वहिनी आल्यात म्हटलं पाटलांचा चेहरा पडला पांढरा फटक आयला, आता नाहीतरी कसं म्हणणार, या म्हणाले, या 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 या. त्याही आल्या. आता काय करणार, बेडरूम मध्ये घुसल्या. आता त्यांचे बॅगा बेगा भरून आणलेल्या, पुढचा मी फोनवर सांगून टाकलं होतं यायचं इथेच राहायचं आपल्याला आता. मग त्यांचे सगळे जे वॉर्डरोब वगैरे होते, कपाट वगैरे बनवलेली होती, त्याच्यात आता आमचे कपडे गेले आणि त्यांचे कपड्याची बोचकी बांधून मी हॉलमध्ये फेकून दिली. आता राडे सुरू झाले त्यांच्यामध्ये. त्यांची पोरं पिसाटली, बायको पिसाटली. म्हणाले पाटील यांच्या यांच्यात संघर्ष आता आमच्यासाठी. आम्ही एसी मध्ये बसलोय मस्त बेडरूममध्ये टीव्ही बघत, माझी फॅमिली, आणि बाहेर हे भांडतायत, यांची मुलं यांच्याशी भांडतायत. हे काय बाबा, आता त्यांना सांगायची वेळ आलेली आहे. तर ते म्हणाले अहो असं नाही, असं कसं सांगणार आपण, ते आपले भाऊ आहेत, बंधू आहेत, नाही का. मग ते हळूहळू घाबरत घाबरत आले, चर्चा करूया का पोंक्षे, चर्चा. तर मी म्हटलं हा बोला. यायला घर यायचं, मी बघा, हा बोला. नाही मी काय म्हणतो, आता गेलात तर बरं होईल. असं त्यांच्या चेहऱ्यावर लाचार भाव, घर त्यांचंच, पण राहिलो ना मी आता महिना दीड महिना, आता ते लाचार झाले मला हाकलवण्यासाठी. <laughs> मग हळूहळू मी त्यांना सांगितलं, आता एक काम करा, बघा सगळे लोक मला भेटायला येतात, सारखं मला ते फोनवर पत्ता सांगावा लागतो, एक काम करा, बाहेर जे तुमचं नाव लावलेत ना नावाची पाटी, त्याच्या खाली आता माझी पण नावाची पाटी लावून टाका. आता गडबड अशी झाली, आता कळेच ना, पाटील कुटुंबाला कळे ना, ह्यांना हाकलायचं कसं, ही एक भानगड होऊन बसली. घराचा सातबारा ह्यांच्या नावावर, घराचं रजिस्ट्रेशन ह्यांच्या नावावर, बेडरूम मध्ये घुसलाय कोण? मी. आता बाहेर काढायचं, आता मात्र संघर्षाला सुरुवात झाली. गंमत गंमत संपली आणि हळूहळू संघर्षाला सुरुवात झाली. मारामारीपर्यंत प्रकरण आलं. आणि मी त्यांना एक अट घातली की ही बेडरूम तुमची आहे, हे कोर्टात जाऊन तुम्ही सिद्ध करा. कळलं या देशाचं काय झालं? असे ते आले 500-700 वर्षांपूर्वी, आमच्यावरच दादागिरी करून राहिले, आमचंच रामाचं मंदिर पाडलं, तिथे मस्जिद उभी राहिली. आम्ही मस्जिद पाडल्यावर तेच आम्हाला सांगतात इथे राम होता, राम मुळात खरंच होता का हे तुम्ही कोर्टात जा आणि सिद्ध करा. चायला आमचाच राम, आमचंच मंदिर, आमचंच घर, आमचाच देश, सिद्ध कोणावर जबाबदारी आहे? त्यांच्यावर का आमच्यावर? आमच्यावर येऊन पडली.
Rashtraay Swaha.